अनोमा skin care centre अँड make over गंगापूर road येथे सुरू. अकरा वर्षांपासून कॉस्मेटोलॉजिस्ट हर्षदा भगत यांचे अनोमा स्किन केअर अँड मेक ओव्हर सेंटर सुरू असून खास महिला आणि युवतींचा स्किन प्रॉब्लेमसाठी योग्य अशी ट्रीटमेंट अनोमा स्किन केअर अँड मेक ओव्हर सेंटरमध्ये केली जाते. स्किनला प्रॉब्लेम, स्किन डॅमेज, चेहऱ्यावरील डाग, गोंदलेला टॅटू काढून टाकणं यासह advance skin treatment, laser permanent hair removal, laser facial, smoothening, keratin, Botox या हेअर ट्रीटमेंट येथे केल्या जातात. तसेच permanent makeup, party makeup, bridal makeup, hair treatment या आर्टिस्ट क्षेत्रातील प्रसिद्ध आदिती खरे या देखील अनोमा स्किन केअर सेंटर अँड मेकओव्हरमध्ये ट्रीटमेंट देत असून महिला युवतींनी आपलं सौंदर्य फुलवण्यासाठी एकदा तरी अनोमा स्किन केअर सेंटर अँड मेकओव्हरला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी ब्याऐंशी पंच्याहत्तर अठरा सत्तावीस सदुसष्ट आणि चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी सत्त्याण्णव एकोणऐंशी या क्रमांकावर संपर्क साधा, असं आवाहन अनोमा स्किन केअर सेंटर अँड मेकओव्हरच्या संचालिका कॉस्मेटॉलॉजिस्ट हर्षदा भगत आणि हेअर मेकअप आर्टिस्ट आदिती खरे यांनी केलं आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, स्किनला प्रॉब्लेम झालाय, स्किन डॅमेज झाली आहे, काय करावं नक्की कळत नाही ना? तर चला एकदा अनोमा स्किन केअर सेंटर अँड मेकओव्हरला भेट देऊया. नमस्कार, मी हर्षदा भगत, मी कॉस्मेटॉलॉजिस्ट आहे. मला या फील्डमध्ये अकरा वर्षाचा अनुभव आतापर्यंत झालेला आहे. अनोमा स्किन केअर सेंटर अँड मेकओव्हर म्हणजेच feel good about yourself. याचा अर्थ काय की तुमच्या स्किनला जे प्रॉब्लेम झाले त्यामुळे तुमचा जो कॉन्फिडन्स लूज झालेला आहे तोच वाढवण्याचं अर्थात टिकवण्याचं काम आम्ही करतो. अनोमा स्किन केअर सेंटर येथे सगळ्या प्रकारच्या advance skin care skin treatments केल्या जातात. तसेच लेझर परमनंट हेअर रिडक्शन आणि लेझर फेशियल सुद्धा केले जाते. तर मैत्रिणींनो, तुमच्या स्किनची काळजी घेण्यासाठी तुमचं अगदी हक्काचं ठिकाण म्हणजे अनोमा skin care centre and makeover, because Anoma is giving the care your skin needs.
नमस्कार, मी अदिती खरे, हेअर आणि मेकअप आर्टिस्ट. मेकअपच नाही तर परमनंट मेकअप पण. आमच्याकडे सर्व प्रकारचे हेअर ट्रीटमेंट्स होतात. अगदी for example keratin, botox, smoothening, straightening असे विविध प्रकारचे हेअर ट्रीटमेंट्स व मेकअप म्हणजे सर्व प्रकारचे पार्टी मेकअप, ब्रायडल मेकअप असेही. आणि परमनंट मेकअप म्हटलं तर makeup for example permanent eyebrows, lip tint, lashes असे विविध प्रकारचे ट्रीटमेंट्स पण दिले जातात.
हाय, माझं नाव स्नेहल गरे आहे. मी अनोमा स्किन केअर ट्रीटमेंट सेंटरमध्ये खूप पूर वर्षापूर्वीपासून येत आहे. मी इथे परमनंट लेझर हेअर रिमूव्हल treatment घेतली. It was pain free, hassle free आणि त्याचा काहीही साईड इफेक्ट नाही आहे. तर मी सगळ्यांना रेकमेंड करेल. प्लस मी आता सध्या हायड्राफेशियल इथनंच केलं होतं, तर स्किनचा ग्लो बघा, एकदम सुंदर झालेला आहे. I would highly recommend Harshada and her team. Please do visit Anoma Skin Care Center.
Hi, My name is Bhushana. By profession, I am a chartered accountant. I always visit Anoma Skincare Center and Harshada always gives me advice for my skincare. Also, I have uh, she has suggested me uh, skincare routine, microneedling treatment, and also some tips for anti-aging. And she always gives best advice, and uh, the treatments are also nice and at reasonable cost. So I will highly recommend Anoma Skincare Center. Please do visit.
तर मैत्रिणींनो, तुमच्या स्किन आणि हेअरची काळजी घेण्यासाठी अगदी तुमचं हक्काचं ठिकाण म्हणजे अनोमा skin care centre and makeover. तर अवश्य एकदा भेट द्या. आमचा पत्ता आहे गंगा अपार्टमेंट, प्रमोद महाजन गार्डन जवळ, डोंगरे वसतिगृहाच्या समोर, गंगापूर रोड, नाशिक. आम्हाला संपर्क साधण्यासाठी आमचा नंबर आहे eight two seven five one eight two four six seven.
Eight four eight four eight three nine double seven nine.
एकदा अवश्य नक्की भेट द्या, कारण Anoma means feel good about yourself.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.